नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू असताना मावळ विधानसभेच्या रिंगणामध्ये अनेक इच्छुकांची नांदी झालेली आहे. पण यामध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं जनसन्मान यात्रा या यात्रेच्या कार्यक्रमाची चर्चाही राज्यभर झाली. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उपस्थिती होती आणि या कार्यक्रमामुळे तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं. तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष दीपालीताई गराडे आहेत, यांच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत की जनसन्मान यात्रा हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आहेत. न भूतो ना भविष्यती असा जो कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामधनं जी ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये जो मेसेज गेलेला आहे त्यामध्ये असणारे जे साडी वाटप आहे बहिणीला ओवाळणी म्हणून आणि त्या संदर्भात असणारे कुपन या बाबतीमध्ये भाजपच्या महिला तालुका अध्यक्षा सायलीताई बोत्रे यांच्याकडनं काही आरोप झालेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष दीपालीताई गराडे आहेत यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल ताई की आता जे काही आरोप प्रत्यारोप हे बाहेर येत आहेत या संदर्भात जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जनसन्मान यात्रा आणि या यात्रेमध्ये जे काही झालेली गर्दी आहे आणि आज विरोधकाकडनं काही मुद्दे उपस्थित केले जातात, काय सांगाल?
जनसन्मान यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रभर मावळ तालुक्याची गाजलेली तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. कारण की अगदी रेकॉर्ड ब्रेक अशी मावळ तालुक्यातली जनसन्मान यात्रा झाली. तुफान गर्दीमध्ये अजितदादांचं या ठिकाणी स्वागत झालं. खरं सांगायचं झालं तर मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके हे आमच्या संघटनेला कायमच पाठबळ देतात आणि अगदी भावासारखेच पाठीशी भक्कम उभे असतात आणि म्हणूनच त्या जोरावर माझी आज महिला संघटना एवढी ताकदीने उभी आहे. याचं सर्व श्रेय मी सुनील अण्णांनाच देते. कारण की महिला भगिनींना आज घराबाहेर पडताना प्रत्येक गोष्टीची गरज भासते. पदावर काम करत असताना देखील त्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी अडत असतात, परंतु आमदार साहेबांनी जो आम्हाला आधार दिलाय त्याच जोरावर आम्ही संघटनेचं काम अगदी ताकदीने करत आहोत. आणि त्याच्यामध्ये खरं पाहिलं तर आमदार साहेबांच्या कार्यक्रमामध्ये अगदी महिला मेळावाच होता तो, परंतु एरवी सुद्धा आमदार साहेबांचा कुठेही कार्यक्रम असला तर माझ्या महिला भगिनी या 100% मध्ये उपस्थित असतात आणि त्याची ताकद त्या दिवशी त्यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून दाखवून दिली.
आणि खरं सांगायचं झालं तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी आपल्या आर्थिक बजेटमध्ये ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सादर केली. म्हणजे अगदी दुधात साखर पडावी अशी त्यांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर ही योजना सादर केली आणि खऱ्या अर्थाने माझ्या महिला भगिनींना त्यांनी रक्षाबंधनची ओवाळणी दिली. परंतु आत्ता काही 2 दिवसापूर्वी म्हणजे आरोप असे होत आहेत की जनसन्मान यात्रेची संकल्पना ह्याच्या भाजपच्या ज्या तालुक्याच्या अध्यक्ष आहेत सायलीताई बोत्रे, त्या बोलल्या की ही संकल्पना ही फडणवीस साहेबांची होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही आमच्या नेत्याचा कुठेही उल्लेख झाला नाही, आम्हाला कुठेही श्रेय त्या गोष्टीचं भेटत नाहीये. तर ताईंना आवर्जून सांगावंसं वाटतं की जनसन्मान यात्रा जेव्हा मावळ तालुक्यात दाखल होणार होती त्यावेळेस आपल्या मावळ तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यक्षम अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे यांनी स्वतः सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण दिलं होतं. परंतु काय त्यांना माहिती नाही का कुठल्या गोष्टीचा हेवा वाटला किंवा दुःख झालं, त्यामुळे ते कार्यक्रमाला उपस्थित राहिलं नाही आणि स्वतः उपस्थित न राहता कार्यक्रमाच्या गर्दीवरच दुःख त्यांना जाणवतंय की काय माहीत नाही, पण आरोप प्रत्यारोप त्या दिवशीपासून चालू झाले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की महिला भगिनींना साड्यांचा आमिष दाखवून त्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं. ताईंना एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे, त्या अजूनही म्हणल्या की कुपन देखील मग तुम्ही साड्या ओवाळणी म्हणून दिल्या तर मग कुपनची का गरज पडली? तर अण्णा पहिले BJPमध्ये काम करत होते, सक्रिय होते, त्यावेळेस अण्णा देखील असे मोठे मोठे कार्यक्रम भरून महिला भगिनींना कुपन वाटप करत होते. त्यावेळेस तुम्हाला कुपनची अडचण वाटली नाही, मग आता का वाटावी? तर माझंही त्याच्यावरचं स्पष्टीकरण असं आहे की कुपन आम्ही यासाठी दिले होते. पहिली प्रथम गोष्ट म्हणजे कुपन हे रक्षाबंधन आणि त्या दिवशी मंगळागौरीचा कार्यक्रम ताईंनी एक शुक्रवारचा दिवस आला आणि श्रावण महिना इतकं छान औचित्य एकत्रित आलं, त्यामुळे ताई म्हणल्या आपण एवढ्या महिला भगिनी येणारच आहेत तर आपण त्यांच्यासाठी मंगळागौरीचा एक छानसा कार्यक्रम ठेवूया. या माध्यमातून ते कुपन केले आणि आम्हाला कार्यक्रमाचं नियोजन करत असताना उपस्थित संख्या, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था आणि पार्किंगची व्यवस्था या गोष्टीची आवश्यकता होती म्हणून आम्ही कुपन वाटले. परंतु खरं सांगायचं तर मी तर म्हणाल फार फार तर 50 ते 60% महिलांकडे कुपन असतील, परंतु इतकी भरभरून प्रतिसाद आणि इतकी भरभरून गर्दी माझ्या महिला भगिनींनी अगदी वारुळातून मुंग्या बाहेर निघाल्यासारखी त्या दिवशी तळेगावमध्ये केली. त्यामुळे कुपन वगैरे ह्या गोष्टी मला एवढं महत्त्वाच्या वाटत नाहीयेत आणि ताईंनी तो मुद्दा इतका वेगळ्या वळणाला न्यावा असंही त्यात काही तथ्य नाहीये.
मावळचे आमदार कार्यकर्त्यांना दम देतात, काही कमेंट केलं तर त्यांना दम देण्याची भाषा वापरतात, हे पण बोललं जातं, यावर काय सांगा?
हे बघा भाऊ, त्या ताई बोललेल्या आहेत की प्रत्येक व्यक्ती समजा टीका करती किंवा सोशल मीडियावर तिचं मत मांडती तर तिला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे लोकशाहीचं राज्य आहे, हे 100% आम्हाला देखील मान्य आहे. परंतु आपण बोलताना कुठल्या व्यक्तीबद्दल पूर्ण माहिती घेऊन बोललं तर ते सहन होईल, परंतु आमच्या नेत्याबद्दल इतकं काही वेडवाकडं बोलायचं की साडीचा आमिष दाखवून आल्या, म्हणजे तुम्ही एखाद्या महिला भगिनीवर डायरेक्ट स्वाभिमानावरच बोट दाखवताय ना. कुठल्या महिला भगिनीकडे घालायला साडी नाहीये का? आणि 200च्या साडीमध्ये तुलना करणारे आमचे आमदार नाहीयेत किंवा आमचा भाऊ असा नाहीये की 200च्या साडीमध्ये आम्हाला तिथं आमिष दाखवून यायला. आणि माझ्या मावळ तालुक्यातल्या महिला भगिनी जरी आज सर्वसामान्य असल्या, गरीब असल्या तरी तेवढ्याच स्वाभिमानी देखील आहे. त्यामुळे कोणी त्यांना विकत घेतलं किंवा काय कार्यक्रमाला बोलवलं हे कोणी बोलू नये. आणि त्याच स्वाभिमानावर त्यांच्या तो कोण असेल कार्यकर्ता त्यांनी बोट ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ताई मला तरी वाटते समर्थन करतात. कारण की जर तुम्हाला कुठं महिला भगिनींची भावना दुखावली वाटली असती तर तुम्ही त्याला एका शब्दात सांगितलं असतं की बाबा विकास कामांचं तू बघ, त्याच्यावरती छाननी पाहणी करून तू बोलू शकतो. पण आज महिला भगिनीला साड्यांचा आमिष दाखवून तिथं बोलवलं आणि महिला भगिनी लाचार झाल्या हे बोलणं अगदी चुकीचं आहे. आणि महिला अध्यक्ष नेतृत्व करत असताना मी ही गोष्ट कधी खपवून घेणार नाही. त्याच्यामध्ये ताई अजून एक बोलल्या की बाबा लाडकी बहीण योजना ही संकल्पना देखील फडणवीस साहेबांची होती, परंतु अजितदादा अर्थमंत्री असताना त्यांनी बजेट सादर केलं. आम्ही देखील महायुतीचाच धर्म पाळतो आणि महायुती धर्माच्या माध्यमातून आज आपल्या कार्यक्षम आमदारांना या ठिकाणी मावळ तालुक्याचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद दिलं. मग तुम्ही असं का दाखवून देताय की तुम्ही तुमचा वेगळ्या अँगलनी चालल्यात पक्षाच्या? मला हे म्हणायचंच नाही. जर आमचा पक्ष वेगळ्या अँगलनी चालला असता तर अजितदादांनी त्याला नाव दिलं असतं अजितदादा लाडकी बहीण योजना. असं तर नाही झालं ना. वरच्या पातळीवर जर काम सुरळीतपणे चालू असताना तालुक्यामध्ये अशा उलटसुलट चर्चा करून तुम्ही काय एखाद्याला बदनाम करताय? आणि माझं तर म्हणणं असं आहे, त्यांना दुःख वेगळ्याच गोष्टीचं आहे. ते सांगतात की आम्हाला बाजूला टाकलं जातं, श्रेय घेण्यासाठी ते पुढे धडपडतात. पण आमच्या मावळचे आमदार असे आहेत की ते कधी कुठल्या श्रेयाला लोभी नाही आहेत आणि कधीच कोणाचं श्रेय स्वतःवर घेतलेलं नाहीये आणि जे ज्याने केलं त्याचं श्रेय त्यालाच मिळतं. त्यामुळे त्यांनी उगाच वेगळं वळण देऊन आम्ही महायुतीचा धर्म पाळतो आणि आम्हाला जाणून बुजून साईडला केलं जातं, तर असं कुठंही होत नाहीये. आमचा नेता सुद्धा महायुतीच्या धर्मानेच चाललाय आणि आम्ही देखील त्यांच्या खालोखाल आम्हाला जशा सूचना आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही देखील महायुतीचाच धर्म पाळून काम करत आहोत.
बरं, आमदार साहेबांना सर्वाधिक विकास निधी भेटलेला आहे, तर त्यांची कामं दिसत नाहीत असं बोललं जातंय, मग काही कामं अपूर्ण आहेत, यावर काय सांगा?
आता ताईंचं एक वक्तव्य आहे त्याच्यामध्ये की मावळ तालुक्यामध्ये 2800 कोटीची कामं तर मला कुठं दिसली नाहीये. आता मी मगाशी पण एका ठिकाणी सांगितलं की बाबा तुम्हाला 2800 कोटीची कामं दिसत नाही म्हणजे अगदी बालिश वक्तव्य झाले. आज तुमच्या गावाकडे जाणारा जो कार्ला देवीचा रस्ता आहे आज 25 कोटी निधीतनं तो झालेला आहे आणि कान्ह्याचं लोणावळ्याचं एवढं मोठं जिल्हा रुग्णालय जनतेला दिसायला लागले आणि तुम्हाला दिसू नये म्हणजे ही खरंच खेदाची बाब आहे.
आणि मग मला एकच त्यावर म्हणावंसं वाटतं, विकास झालाय, काही कामं आहेत अर्धवट, ती पूर्णत्वाला जातील आणि आमदार साहेब त्याच्यासाठी अगदी सक्रिय आहेत. त्यांनी अधिवेशनात जलजीवनच्या माध्यमातून देखील आवाज उठवला होता की 100% जलजीवनची योजना ही माझ्या तालुक्यातली पूर्णत्वास गेली पाहिजे. मावळ तालुका अगदी लीडला आहे महाराष्ट्रामध्ये जलजीवनच्या योजनेमध्ये. एवढं सगळं असताना तुम्हाला नेमकं दुःख कोणत्या गोष्टीचं आहे? आज आमदार साहेब एवढं छान काम करतात, ते जनता वाखाणती त्यांचं काम, आणि दोन चार पदाधिकाऱ्यांनी अण्णांवर बोट उगारलं किंवा त्यांना चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे काही तालुका चुकीचं ठरवतं असं कुणी समजू नये, कारण चार पदाधिकारी म्हणजे तालुका संपूर्ण नाहीये असं मला त्यांना सांगावं असं वाटतं. आणि 2800 कोटीचं जर तुम्हाला काम दिसत नसेल तर मला एक म्हणावं असं वाटतं की माणसाच्या दृष्टीचा इलाज होऊ शकतो, पण दृष्टिकोनाचा नाही होऊ शकत.
तर आमदार साहेब आता पुन्हा आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उभं राहणार आहेत, तर त्या संदर्भात काय सांगाल? आता महायुती धर्म जो आहे यामध्ये भाजप आहे, पुन्हा शिवसेना शिंदे गट आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहे, तर यामधनं तिकिटाच्या बाबतीत आणि कार्यकर्त्यांची तयारी कशी आहे?
मावळ तालुक्यामध्ये 101% आमच्या सुनील अण्णांना आमदारकीचं तिकीट भेटणार आहे. हे पक्षश्रेष्ठींनी बोलण्याच्या आधीच जनता बोलती आणि त्या दिवशी जनता ही आमदारांना आशीर्वाद द्यायलाच त्या ठिकाणी माझ्या सगळ्या नारी शक्तीचा उगम झाला होता. त्यांना म्हणजे त्यांनी दाखवून दिलंय की आमचा नेता आजच विनर झालेला आहे. या माध्यमातून त्या दिवशीची ती गर्दी होती आणि अण्णांना 100% तिकीटही भेटणार आणि निवडून तर ते कधीच आलेले. त्या दिवशी अजितदादांची जनसन्मान यात्रा आली, त्याच दिवशी अजितदादा निवडून आलेले आहेत. आणि ताईंना एक उल्लेख त्यांनी केला होता की उंबरठे झिजवतात कार्यकर्ते, बघू आम्ही पण, मग आमदार कार्यकर्त्यांचे उंबरठे झिजवतात का कार्यकर्त्यांना उंबरठे आमदारांचे उंबरठे झिजवावे लागतात. तर त्यावर मला एक ताईंना आवर्जून सांगायचंय की आमच्या आमदारांचे कार्यकर्ते हे त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतात, त्यांना उंबरठ्यापर्यंत जाण्याची ते कधी गरज भासून देणार नाही. कायम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत कार्यकर्ते आणि माझ्या महिला नारी शक्तीचं बळ हे त्यांना कायम ताकद देणारं राहणार आहे. आजची जनसन्मान यात्रा जरी तालुक्यात येत होती तेव्हा सुद्धा ताईंचं वक्तव्य आलं की समजा संकल्पना फडणवीस साहेबांची होती, पण ताईंना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, काय माहिती त्यांचा प्रदेशवर कॉन्टॅक्ट असतो की नाही, परंतु विषय असा आहे की समजा आता शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, तर त्यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये आपापल्या पक्षाचा जिथं जिथं आमदार आहे, खासदार आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांनी जायचं असं ठरलेलं असताना जर अजितदादांचं नेतृत्व महायुतीच्या माध्यमातून मावळ तालुक्यात येत होतं तर तुम्ही स्वागतासाठी येणं अधिक उचित ठरलं असतं. मागून टीका टिप्पणी करण्यापेक्षा कार्यक्रमाला येऊन जर तुम्ही त्याचे कुठला तरी एक भाग बनला असता तर ते अजूनच चित्र तालुक्याला सुखदायक राहिलं असतं.
यामध्ये मावळचे आमदार जे आहेत यांच्या कामाची पद्धत जी आहे की कुठलाही काही नागरिकांना जाऊन तिथं थांबावं लागतं असं पण बोललं जातं, यावर काय सांगाल की अण्णाचं जे काम करण्याची पद्धत आहे या पद्धतीबद्दल काय सांगाल?
नागरिकांना थांबावं लागतं म्हणजे तेवढा नागरिकांचा काय शब्द वापरू आता त्याला, नागरिकांचा एकदम म्हणजे एकदम आलोट गर्दी ही त्यांच्या दरवाजावर असते. म्हणजे घरातल्या फॅमिलीला तो माणूस वेळ देत नाही, उठल्यापासून झोपेपर्यंत हा वेळ फक्त समाजकारणासाठी असतो. आणि गर्दी का होते? कारण तिथं त्यांना न्याय मिळतो ना, जनता दरबार भरतो तिथं. म्हणून मी हा शब्द वापरला होता की आज तुमच्याही पदाधिकारी, तुमच्याही घटक पक्षातले काही जे काही लोक असतील ती आज अण्णांकडे येतात, ते उंबरठे झिजवतात. ते का झिजवतात? तर की त्यांना माहिती आहे आमदार सुनील अण्णांकडे गेलं ना तर माझं काम 100% होणार आहे, कारण त्याच्यामध्ये तेवढं दातृत्व आहे आणि ते मला 100% या गोष्टीतनं, या संकटातनं बाहेर काढणारे आहेत. म्हणून आज उंबरठे झिजवणारी लोक तिथं जातात. त्याचा वेगळा कोणी अर्थ घेऊ नये. फक्त मला एक सांगायचंय की मला माझ्या आमदारांचा अभिमान आहे की आज कुठल्याही जातीपातीचा, कुठल्याही धर्माचा माणूस तिथं हक्काने जातो, त्यांच्या घरात जाऊन बसतो. असा कुठलाही आमदार नाही की त्याच्या घरापर्यंत कुठलाही सर्वसामान्य नागरिक जाऊन बसल, कारण ते सडेतोड उत्तर देतात आणि ऑन the spot action घेतात. त्यामुळं त्यांचा आज एवढा बोलबाला आहे. कदाचित हाच कोणाला पदाधिकाऱ्यांना सहन होत नसावा, म्हणून त्यांना कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि ताईंनी एक शब्द यातही वापरला की पदाधिकाऱ्यांमध्ये काय सत्तेची हवा गेली आहे काय. परंतु मला एक सांगायचंय, अण्णा जरी आज तालुक्यामध्ये निपक्षपातीपणे आमदार म्हणून काम करत आहे, परंतु आम्हालाही अभिमान असणारच ना. आज आमचा राष्ट्रवादीचा आमदार आज एवढा 25 वर्षाची सत्ता पलट झाल्यानंतर निवडून आलाय म्हणल्यावर आम्हाला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, परंतु आम्हाला गर्व नाहीये. म्हणजे गर्वही आहे पण असा माज नाहीये कुठल्या गोष्टीचा की बाबा आमचा आमदार आहे आणि मग हा काम करतो, अजिबात नाही. आम्हाला आमच्या पक्षाचा, आमच्या नेत्याचा आम्हाला 100% स्वाभिमान आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष दीपाली गराडे यांच्याकडनं जाणून घेतलं की जे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यावर टीका टिप्पणी होत आहे, टीका टिप्पणी मागचं कारण काय आहे?
त्यांना खरं सांगू दुःख वेगळंच आहे की त्यांना माणूस सहन होत नाही, असं माझ्या तरी पाहणीतनं आहे की त्यांना जरी पक्षाचा आमदार आहे मिळालाय तालुक्याला, परंतु बघणाऱ्यांना महायुतीमध्ये सगळे एकत्रित, आता तुम्हाला खासदारकीला चालली महायुती, त्यावेळेस आमदारांचं सहकार्य त्यावेळेस सगळ्यांना चाललं आणि आम्ही प्रामाणिकच काम केलं. मग आता विधान परिषदेच्या पार्श्वभूमी, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता काय सगळे विचार बदलायला लागलेत? आणि जेव्हा महायुतीचा पहिला मेळावा खासदारकीच्या इलेक्शनला कामशेत या ठिकाणी झाला, इतकं सुखदायक चित्र होतं मावळ तालुक्यासाठी. आमच्यासारख्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यालाही वाटत होतं की हे चित्र असंच राहावं, परंतु त्यावेळेस सगळेजण खूप मोठे मोठे गोष्टी करत होते की आपण हे चित्र असं कायम ठेवायचा प्रयत्न करू. पण आता प्रत्येकाला काही ना काही त्या माध्यमातून आता वेगवेगळे फाटे फुटायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं ह्या व्यक्तीला कसं डावललं जाईल, जनता तर ह्या व्यक्तीला डावलणार नाहीये, परंतु आपल्याकडनं कसं डावलता येईल याचा पुरेपूर प्रयत्न ती लोक करतात. आणि म्हणूनच मी मागाशी सांगितलं की एक 4-5 पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की ह्या माणसाकडनं काम होत नाही, हा निष्क्रिय आहे म्हणून काही तालुका नाही समजू शकत तसं ना. ही 4-5 लोक म्हणजे संपूर्ण तालुका नाही. आज जनता त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या कार्यपद्धतीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष दीपाली गराडे यांनी जे प्रतिउत्तर दिलेलं आहे, या प्रतिउत्तराच्या बाबतीत मावळचे आमदार प्रत्येक वेळी सक्रिय असतात आणि कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन हे आगळं वेगळं आणि देखणं असतं. मग यामुळे येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे ही तिरंगी होणार का चौरंगी होणार, पण यामध्ये बाजी कोण मारणार, यामध्ये नागरिक जनतेमधनं येणारा जो आवाज असतो तो आवाज सर्वात महत्त्वाचा असतो. तर महिला तालुका अध्यक्ष दीपालीताई गराडे यांनी आमदारांच्या कार्यपद्धतीबद्दल आणि जे आरोप होत आहे त्या आरोपाला प्रतिउत्तर दिलेलं आहे. तर निवडणुकीचे रणशिंग सुरू असल्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये चाचपणी आहे आणि प्रत्येकजण आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रत्येकजण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कसं सरस आहे हे तर चालूच राहणार आहे, पण जनतेच्या मूळ प्रश्न सोडवण्यासाठी जे काही नेतृत्व आहे या नेतृत्वाची जी कार्यपद्धती आहे ही जनतेपर्यंत पोहोचलेली आहे असं यांच्याकडनं वक्तव्य होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.